नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, माझं यूट्यूबचं पेमेंट किती अनेक जणांना पडलेला प्रश्न होता. तर माझं यूट्यूबचं पेमेंट भरपूर आहे मित्रांनो, आणि माझंही पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं पेमेंट नसून तब्बल विसावं पेमेंट आहे. मी खूप दिवस झालं यूट्यूबवरती काम करतोय, वर्क करतोय आणि त्याचं फळ मला भेटतंय सुद्धा. तर खूप जणाला विचार पडते की बाबा यूट्यूब ही पेमेंट देते का आणि कशा स्वरूपात देते, त्याच्यासाठी काय काय करावं लागते काय नाही. तर ह्याची मी मित्रांनो तुम्हाला टोटल माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, मी एक शेतकरी माणूस आहे, जी माहिती देईन ती ओरिजिनल आणि टोटल टोटल खरी माहिती देणार आहे. आपल्याला खोटं बोलायची सवय नाही मित्रांनो. तर मित्रांनो, माझं यूट्यूबचं ही विसावं पेमेंट आहे. मी खूप तीन वर्ष झालं यूट्यूबवरती काम करतोय बरं का, आणि तीन वर्षापासून मला पेमेंट चालू आहे. कुठल्या महिन्यात पेमेंट येतंय, कुठल्या महिन्यात पेमेंट येत नाही, कारण का तर व्हिडिओ व्हायरल होण्यावर डिपेंड आहे पेमेंटचं. व्हिडिओ व्हायरल झाले तर पेमेंट जास्त येतं, व्हिडिओ व्हायरल जर नाही झालं तर पेमेंट जास्त येत नाही. यूट्यूबवरून जर पेमेंट कमवायचा असेल तर आपल्या चॅनलवर कमीत कमी पाचशे ते सहाशे व्हिडिओ अपलोड पाहिजेत. त्याच्यामुळं आपल्या चॅनलचा रिअल टाईम व्ह्यू जास्त वाढतंय आणि रिअल टाईम व्ह्यू वाढल्यानंतर आपल्याला जास्त डॉलर यूट्यूबकडून भेटतं. तर मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. माझं ही पेमेंट किती आहे, काय नाही, काय करावं लागतंय, कसं नाही, टोटल टोटल मी तुम्हाला अपडेट देणार आहोत. तर बघत राहा आपलं Nandu More farmer हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, माझं हे यूट्यूबचं विसावं पेमेंट आहे आणि पैसे तर तुम्ही बघताय राव. आत्ताच मी गेलो होतो आणि ही ए टी एमनं पैसे काढून वगैरे मी आणलेला आणि ही चिल्लर पैसे वरचं अजून ती यूट्यूबचं पेमेंटच आहे. तर मित्रांनो, भरपूर यूट्यूबचं पेमेंट झालेलं आहे आणि तुम्हीसुद्धा यूट्यूबवरती काम करू शकता, वर्क करून तुम्हीसुद्धा महिन्याला पेमेंट कमवू शकता. तर खूप साधी ट्रिक्स आहे आणि सोपं आहे मित्रांनो. यूट्यूबवरती रोज रोज व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत तर आपल्याला यूट्यूब ही पेमेंट देते. तर यूट्यूबच्या थ्रू कसं पेमेंट भेटते आपल्याला माहीत आहे का? तर आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ काढावं लागते ती, आणि व्हिडिओ जर आपली व्हायरल झाली तर आपल्याला गुगल ॲडसन खातंही बनवावं लागते. यूट्यूब ही गुगल ॲडसन खात्याला डॉलर देते आणि गुगल ॲडसन खातं ही आपल्या बँकेत पैसे ट्रान्सफर करते. ही पैसे बँकेत यायला भरपूर ह्याच्या प्रक्रिया आहे त्या तुम्हाला तर माहीतच असेल मित्रांनो. तर मित्रांनो, चला मी डायरेक्ट आता जादा वेळ वाया न घालवता माझं यूट्यूबचं विसावं पेमेंट किती आहे हे मी तुम्हाला तुमच्या डोळ्याच्या समोरच मोजून दाखवतो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ही एकशे दहा. तर ही एकशे दहा नाही त्या माझ्याकडून थोडं चुकण्या मोजण्यात चुकलेला ही शंभर नोट आहे त्या. आणि ही वरचं एक दोन तीन चार पाच आणि ही सहा, ही सहा. आणि हे जे पैसे आहेत ना हे माझे वैयक्तिक पैसे आहेत ते. तर अशा पैशाचा यूट्यूबच्या पेमेंटशी कसलाही संबंध नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे माझं दोन महिन्याचं पेमेंट आहे यूट्यूबवरचं, कारण माझं यूट्यूबवरचं पेमेंट थोडं पर्सनल माहितीमुळं अडकलेलं होतं. तर ही पन्नास हजार सहाशे हे माझं दोन महिन्याचं पेमेंट आहे. तर यूट्यूब ही मित्रांनो आपल्याला पेमेंट देते बरं का, रिअलमध्ये पेमेंट आपल्याला भेटतं आहे, त्याच्यासाठी भरपूर आपल्याला प्रयत्न करावं लागते, ती प्रोसेस करावं लागते ती, आणि चांगल्या प्रकारे यूट्यूबवरती आपल्याला काम करावं लागते. त्याच्यानंतर यूट्यूबतर्फे आपल्याला पेमेंट ही भेटतं आहे मित्रांनो, सांगायचं म्हणलं तर तुम्हाला. आणि तुम्ही भरपूर दिवसापासून बघताय, मी पहिलं पेमेंट आलेला सुद्धा मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेलाच होता, आणि ही विसाव्या पेमेंटचा सुद्धा मी तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हा व्हिडिओ बघून जर कोणाकोणाचं जर मन होत असेल बाबा आपण पण यूट्यूबवर व्हावा, आपण सुद्धा यूट्यूबवरती काय ना काय कॉमेडी करू शकतो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवू शकतो, असं जर तुमच्या तुमच्या मनाला वाटत असेल तर मित्रांनो फक्त कमेंट करा. आणि मी लवकरच एक टेकचं चॅनल चालू करणार आहे. का तर आपल्या मराठी माणसांसाठी एक टेकचं चॅनल काढणार आहे, आणि यूट्यूबवरती कसं वर्क करायचं, काय करायचं, त्याच्या टोटल टोटल डि डिटेल्स मी त्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्ही टेन्शन घ्यायचं काहीच क काम करू नका. काढणार आहे मी एक चांगलं चॅनल काढणार आहे टेकचं, आणि त्याच्यावरती टोटल एडिटिंग कशी करायची, कुठले ॲप वापरायची, कॅमेरा कसा धरायचा, टोटल टोटल प्रोसेस समधी मी त्या टेकच्या चॅनलवरती अपलोड करणार आहे मित्रांनो. तर हे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे आणि ह्या चॅनलचे सुद्धा माझ्या आता एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे ती. आणि ह्या चॅनलवरती माझ्या भरपूर व्हिडिओ व्हायरल होत होतं, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारचं मला पेमेंट येतं आहे मित्रांनो. तर तुमची साथ, तुमचा आशीर्वाद, त्याच्यामुळे हे समजा शक्य आहे बरं का. आणि इथून पुढे पण तुम्ही कंटिन्यू आपलं व्हिडिओ बघत राहसाल ही अपेक्षा मी तुमच्याकडून करतोय मित्रांनो. तर करा तुम्ही सुद्धा यूट्यूब चालू करा. काय नसतंय मित्रांनो, फक्त आपलं आपलं आपण व्हिडिओ बनवत राहायचं. आणि नावं ठेवणारी तर लोकं भरपूर आहेत आपल्या मराठी क्रिएटरमध्ये. प्रत्येकजण आपल्याला नावं ठेवतो व्हिडिओ काढताना की बाबा ह्याला काय वळण नाही, ही अडाणी आहे, गवार गावंढळ असं, म्हणजे व्यवस्थित वागणूक वगैरे समाजाकडून भेटत नाही का, तर कारण आपण व्हिडिओ बनवतोय म्हणूनच. तर अशा प्रसंगाला आपण पाठीशी टाकून ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि नवीन काय तर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तसाच मी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, मला सुद्धा भरपूर लोकांनी नावं ठेवलेली आहे ती. मी सुद्धा यूट्यूबवरती फेमस होण्यासाठी किंवा पेमेंट कमवण्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे, खूप मेहनत केलेली आहे, म्हणून मी आज सक्सेस झालो आहे बरं का यूट्यूबवरती. तर यूट्यूबच्या सेटिंग असलेल्या बारा भानगडी टोटल मला आता टोटल टोटल माहिती झालेला आहे. आणि लवकरच माझा आता एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळं लवकरच मला सिल्वर बटनसुद्धा येणार आहे. एकदा का माझ्या हातात सिल्वर बटन आलं का मी मग एक चांगल्या प्रकारचा मोठा यूट्यूबर झालो असं घोषित होतं आहे. सिल्वर बटन आल्यानंतर यूट्यूबतर्फे ती सिल्वर बटन येतं आहे आणि ती सिल्वर बटन आल्यानंतर म्हणजे यूट्यूब कंपनीचा आपल्याला एक पुरस्कार दिल्यासारखं देते सिल्वर बटनद्वारे की बाबा तुम्ही एक चांगल्या प्रकारचा यूट्यूबर झालात. तर माझं सिल्वरचं बटन याच राहिले, लवकरच येईल ती सिल्वर बटनसुद्धा. आणि माझ्या चॅनलला मी व्हेरीफायसुद्धा केलं, मला एक टिक मार्कसुद्धा भेटलेला आहे. तर त्या टिक मार्काचा असा म्हणजे उपयोग होतो की आपण जर एखाद्याला कमेंट वगैरे केली तर डायरेक्ट आपल्या नावाच्या पुढे एक टिक जाते आणि त्या टिकवरून आपलं चॅनल मोठा आहे हे तिथं सिद्ध होते बरं का. तर एवढाच त्या टिक मार्काचा फायदा आहे. आणि माहिती तुम्हाला कशी कशी वाटली नक्की मला सांगण्याचा प्रयत्न करा कमेंटद्वारे सुद्धा. तर मित्रांनो करा यूट्यूबवरती काम करा तुम्हीसुद्धा व्यवस्थितरित्या, चांगलं चांगलं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा. जनरल नॉलेजचे चॅनल काढा, शेतीचं चॅनल काढा, कॉमेडी चॅनल काढा, व्यवस्थितरित्या त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. आणि काढलं आहे मी सुद्धा अजून एक माझं ब्लॉगिंगचं चॅनल काढलेलं आहे मित्रांनो, त्याचं नाव रॉयल नंदू मोरे आहे, तुम्ही सर्च करू शकता. आणि त्या रॉयल नंदू मोरे या यूट्यूब चॅनलला तुम्हीसुद्धा मला भरभरून अजून सबस्क्रायबर करू शकता बरं का. जसं की तुम्ही ह्या चॅनलला तर मला सबस्क्रायबर केलेलंच आहे मित्रांनो, तर त्या चॅनललासुद्धा तुम्ही मला सबस्क्रायबर करू शकता. आणि करा कंटिन्यू तुम्ही क सबस्क्रायबर करण्याचा प्रयत्न करा, बघण्याचा प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं कसं वाटलं, काय काय वाटलं, तर काय काय लोकाला असं वाटलं असेल की बाबा हा काय पण फेक बोलतोय, खोटं बोलतोय. तर मित्रांनो ही माहिती फेक नाही किंवा खोटी नाही बरं का. यूट्यूबद्वारे आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी ही इन्कम भेटतं बरं का. एक महिन्याला पेमेंट नाही झालं तर दुसऱ्या महिन्याला तर का होणार पेमेंट होतंय, पण ही फिक्स पेमेंट होतंय. पेमेंटचा तुम्हाला एक जीमेलवरती मेल येतंय, बाबा आम्ही तुमचं असं असं पेमेंट करतोय, असं असं सोडतोय, त्याची टोटल तुम्हाला डिटेल्स त्या मेलद्वारे येते.
म्हणजे यूट्यूबचं टोटल टोटल तुम्ही अगोदर माहिती काढून घ्या. यूट्यूबवर जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर यूट्यूबची टोटल अभ्यास करा, माहिती काढा. त्याच्यानंतर व्हिडिओ कसं बनवायचं, व्हिडिओ कुठल्या ॲपवरती एडिट करायचं, व्हिडिओला थंबनेल काय द्यायची, टायटल काय द्यायचं, हॅशटॅग काय असतंय, टॅग काय असतंय, ह्या गोष्टीचा तुम्ही अगोदर सुरुवातीला पूर्ण अभ्यास करा आणि नंतर तुम्ही यूट्यूबवरती येऊन व्हिडिओ बनवायला चालू करा. तर व्हिडिओ करत करत पण तुम्ही यूट्यूबची टोटल माहिती घेऊ शकताय मित्रांनो. तर सुरुवातीला मला सुद्धा कसलीच यूट्यूबची माहिती नव्हती, व्हिडिओ कसा बनवायचा माहिती नव्हती, एडिट कसं करायचं, ह्या टोटल गोष्टी मला कसल्याच माहिती नव्हत्या. पण मी वरचीवर वरचीवर करत गेलो, नवीन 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 काय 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 मी शिकण्याचा प्रयत्न केला आणि ती शिकून झाल्यानंतर मी आता कुठे एक परिपक्व यूट्यूबर बनलेला आहे मित्रांनो. तर सुरुवातीला मला सुद्धा कुठल्या ॲपचं नाव माहिती नव्हतं, व्हिडिओ कसं एडिट करायचं हे माहिती नव्हतं, थंबनेल कुठल्या ॲपमधनं बनवायचं माहिती नव्हतं, टायटल काय द्यायचं, नेमकं काय करायचं, ह्या बारा भानगडीचा अभ्यास मला कसलाच नव्हता. पण मी आता तो अभ्यास पूर्ण केलेला आहे. म्हणजे एकदा जर तुम्ही ती मनावर घेतली कुठली तर वस्तू ही मी करणारच, तर ती आपण केल्याशिवाय राहतच नाही बरं का. आणि ती होते, सक्सेससुद्धा होते. तर फक्त अभ्यास करावा लागणार आहे तुम्हाला आणि थोडीफार इंग्लिश ही जमायला पाहिजे. इंग्लिश कारण का जमली पाहिजे तर यूट्यूबवर वाय टी स्टुडिओचा किंवा यूट्यूबचा अभ्यास यूट्यूबचा अभ्यास इंग्लिशमधनंच आहे बरं का. कारण यूट्यूब ही कंपनी अमेरिकेची आहे आणि अमेरिकेत इंग्लिश भाषा जास्त वापरली जाते, त्याच्यामुळं आपल्याला इंग्लिश भाषा कमीत कमी थोडीफार तर आली पाहिजे माझ्या मते. तर नाही आली तरीसुद्धा चालतंय, कारण तुम्ही कुठल्या तर टेकवाल्याकडून वगैरे इकडून तिकडून सेटिंग वगैरे लावून घेऊ शकताय. फक्त तुम्हाला चांगल्या प्रकारची कॉमेडी, चांगले व्हिडिओ वगैरे बनवायला आले पाहिजेत, मग तुम्ही एक चांगल्या प्रकारचा यूट्यूबर होता हो मित्रांनो. मला वाटतं हा व्हिडिओ बघून कमीत कमी पाच दहा लोकांच्या तर मनात आला असेल की बाबा आपण सुद्धा यूट्यूबवरती काम करावं आणि आपण पण यूट्यूबर होण्याचा प्रयत्न करावा. तर कोणाकोणाच्या मनात आलं आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा आणि मी लवकरच काढणार आहे टेकचं एक चॅनल काढणार आहे, तुम्हाला मी अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. टोटल टोटल मी माहिती त्या चॅनलवरती देण्याचं काम करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही संकोच न करता समाजा समाज काय म्हणेल, चार लोक काय म्हणतील ह्याचा विचार न करता तुम्ही डायरेक्ट यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला स्टार्टिंग करा, चालू करा. माणूस हळूहळू का होणार सर्व गोष्टी ही शिकते आणि शेवटी परिपूर्ण ही होतेच. तर मित्रांनो अनुभवातून खूप काही शिकायला भेटते माझ्या मते तर बरं का. तर अनुभव ही खूप महत्त्वाचा असते. करू शकता तुम्ही राव एक चांगला फॅट प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. तर दुसऱ्या प्लॅटफॉर्मसारखं नाही बरं का हिथं काय, किंवा आपण लोकाला कुठल्या प्रकारचं फसवत नाही काय नाही. तर काय काय यूट्यूबर लोक किंवा काय काय रील स्टार आहे ती बघा फसव्या ॲपचं प्रमोशन करते ती.
प्रमोशन करून हे गेम घ्या, ती गेम डाउनलोड करा, असं करा, तसं करा असं सांगते ती आणि समोरच्या व्यक्तीला राव फसवते ती. तर तसं न करता आपण आजपासून कुठल्याही व्यक्तीला फसवलेलं नाही. कुठल्या पेड प्रमोशनचा किंवा स्पॉन्सरशिपचा आपण एकही व्हिडिओ बनवलेला नाही. जे काय आहे ते आपल्याबद्दलच एकदम रिअल आपण व्हिडिओ बनवलेला बनवलेला आहे. तर आणि तसंच तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवा, लोकांना फसवण्याचा प्रयत्न करू नका. आता बऱ्याच रील स्टार लोकांचं मी बघितलेलं आहे, इंस्टाग्रामवर वगैरे व्हिडिओ टाकतात की हे ॲप डाउनलोड करा, तिथनं तुम्हाला पैसे इन्कम होतील, भेटतील आणि त्या बारा भानगडी भरपूर असते त्या. तर लोक पण लोकांना फसवा लागली ती बरं का. तर असं न करता राव तुम्ही एक प्रकारचं तुम्ही पैसे कमवा ना, मी नाही म्हणत नाही तुम्हाला पैसे कमवायला, पण चांगल्या प्रकारे पैसे कमवा ना. जसं की तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून पण फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही पैसे कमवू शकता. मग तुम्ही यूट्यूबवरती मेहनत घ्या, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा. कुठल्या तर फेक ॲपचं प्रमोशन करून तुम्ही पैसे कमवता हे साफसाफ चुकीचं आहे राव. कारण त्याच्यामुळं काय होतं आहे, आपल्याच समाजातल्या माणसांवरती संकट खूप मोठं येतं आहे. कारण का तर तो एखादा व्यक्ती रील स्टारचं ती रील्स बघून त्याच्या आहारी जाते आणि ती गेम डाउनलोड करते, त्याच्यावरती पैसे लावतोय, बारा भानगडी समज करते आणि ती शेवटी कर्ज बाजारी होते ती व्यक्ती. आणि कर्ज बाजारी झाल्यानंतर मित्रांनो शेवटी त्याच्याकडे कुठलाच ऑप्शन राहिलेलं नसतं. तर कर्जबाजारी झाल्यावर तो शेती विकतो, घर विकतो, टोटल त्याच्या आयुष्यातलं समज निघून जातं आणि निघून गेल्यावर त्याला मग परत करमत नाही, काय नाही, मग तो व्यक्ती आत्महत्या किंवा सुसाईड करण्याचा प्रयत्न करतो. तर ही कोणामुळं व्हावं लागलं आहे, तर आपल्या फेक फेक प्रमोशनमुळं व्हावं लागलं आहे. तर फेक प्रमोशन आजपासून करू नका मित्रांनो, फेक प्रमोशन करणं बंद करा आणि जी काय आहे ते आपलं आपलं रेल रेल एकदम बनवा. आणि मी तुम्हाला व्हिडिओ भलताच मोठा व्हायला होऊ द्या बरं का, पण तुम्ही टोटल माहिती बघण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आता म्हणत असाल मला नवीन यूट्यूबर व्हायचं आहे, त्याच्यामुळं मला क्लॅरिटी बाद चांगला मोबाईल लागेल, एडिटिंगसाठी कम्प्युटर वगैरे लागेल, तर काही काही घेऊ नका. अगोदर तुम्ही यूट्यूबवर चॅनल फ्रीमध्ये खोलू शकता, फ्रीमध्ये यूट्यूबवरती चॅनल खोला आणि तुमच्याकडे जसा मोबाईल आहे त्याच मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवा, एडिट करा आणि तिथून अपलोड करा. जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, तुम्हाला पेमेंट चालू होईल, त्याच्यानंतर तुम्ही एक चांगल्या प्रकारचा मोबाईल घेऊ शकता, कम्प्युटर वगैरे समजा तुम्ही करू शकता. पण त्याच्या अगोदर तुम्ही काहीच घेऊ नका, व्यवस्थित हाय त्या मोबाईलवरच तुम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्या ज्यानं जर जमलं तर यूट्यूबवरही तुम्ही व्हाच. तर चला मित्रांनो, असू द्या तुमचा सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक कमेंट आणि तुमच्या गरजवंत मित्राला सुद्धा हे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जसं की तो यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकतो. तर असू द्या मित्रांनो लक्ष, मग व्हिडिओ भलताच आता माझा पण मोठा होत चालला आहे. भेटूयात आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.